तर मी भाज्या आणल्या होत्या करंजाळीच्या बाजारातून, तुम्हाला एक भाजी मी करून दाखवली. आता दुसरी भाजी ती म्हणजे आपली याची काय म्हणता, मोहाचे फळं, मोहाच्या फुलांचे फळं. तर असे वॉश करून घेतलेले आहे आपले मोहाचे फळं. तर आता ते कसं एक कट करून दाखवते तुम्हाला. आणि मग इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. आता गॅस ऑफ करणार. बघितलं असेल फणस कापत होते वैभव, पण पूर्ण ना खराब झालेलं आहे. इतकं पिकलेलं आहे ना, तर ते सुद्धा असं काढता येणार नाही. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज वातावरण एकदम क्लाउडी झालेलं आहे बाहेर. पूर्ण म्हणजे सावली सावली अशी. आता पावसाळा सुरू झालाच आहे ऑलमोस्ट, पण तरी जसा पाहिजे तसा पाऊस पडतच नाही आहे. तर सावलीसारखं झालेलं आहे, मस्त गारवा आहे थोडाफार. तर मी भाज्या आणल्या होत्या करंजाळीच्या बाजारातून, तुम्हाला एक भाजी मी करून दाखवली. आता दुसरी भाजी ती म्हणजे आपली याची काय म्हणता, मोहाचे फळं, मोहाच्या फुलांचे फळं हे. तर ज्यांना माहिती त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला माहिती की हे फळं माहिती का, तर ते नक्की सांगा. मी तर फर्स्ट टाइम बघितले, मोहाचे फुलं बघितलेले पण फळं नव्हते बघितलेले. तर ह्या पद्धतीचे फळं असतात, बघू शकता ह्या पद्धतीचे. तर अशी मोहाची फळं, त्यांची भाजी करायची आहे मस्तपैकी, ते पण सुके बोंबील टाकून भाजी करायची आहे. तर अशी मोहाची फळं, तर बघू कसे म्हणजे होतात वगैरे, कशी भाजी लागते ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच तसं. पहिल्यांदा मी हे काढून घेते, किती करायची तेवढे धुवून वगैरे. आणि आज ना फणस पण हे करायचंय आपल्याला, फोडायचंय फणस, त्याच्यातून किती गरे निघतात ते सुद्धा बघायचं आहे. तर आता हे ना वॉश करून घेते सगळं.
तर असे वॉश करून घेतलेले आहे आपले मोहाचे फळं. तर आता ते कसं एक कट करून दाखवते तुम्हाला आणि मग बाकी पटापट करून घेते. तर याची साल आहे ना, याची साल ती वरची काढून घ्यायची आहे अशी, मग याच्यानेच काढून घेणार असं. तर पहिल्यांदा साल काढून घेते मी. तर अशी साल काढून घेतलेली आहे, बघू शकता जसं कैरी दिसे ना तशी साल काढलेली आहे. तुकडे करून त्यात ना बी निघते अशी, तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथे बी आहे इथे, तर ती काढून घ्यायची आपल्याला पूर्ण. तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता केवढी मोठी बी निघालेली आहे त्याच्यामध्ये. तर ही बी घ्यायची नाहीये, ही काढून टाकायची. त्याचा गर आहे ना नुसता तोच घ्यायचा आहे आपल्याला. सेम कैरी सारखीच, जी कैरीमध्ये बी निघते ना तशीच बी निघते सेम. आणि त्याचं कवर पण मधलं काढून टाकायचं ते असं कवर, बीचं कवर आहे ते सुद्धा काढून टाकायचं आहे. आणि आता या साईडचं पण काढून घेते मी, तुम्हाला अख्खी बी दाखवते. तर बघू शकता ही अख्खी बी त्या फळमधून म्हणजे दोन बिया निघतात, तर ही काढलेली आहे बी. तर ह्या बिया काढून टाकायच्या आहे अशा. आणि आपल्याला फक्त वरचं कवरची भाजी घ्यायची आहे, ती तुकडे करून घ्यायची. तर अशी आपली फायनल भाजी असणार आहे, बघू शकता असे तुकडे करून घेतलेले आहे. तर आता मी ना सगळे भाजीचे तुकडे करून घेते आणि त्याच्यानंतर रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. तर इथे आपलं मोहाच्या फळांचे जे साल काढून मस्त भाजी कट करून घेतलेली, सगळ्या बिया काढून टाकल्या, बघू शकता एकदम सगळं साफ केलेलं आहे. आणि आता ना डायरेक्ट पाण्यामध्ये मी ना थोडंसं मीठ टाकून आणि हळद टाकून उकळून घेणार 10-1 मिनिट. ह्या अशा बिया निघालेल्या बघू शकता एवढ्या ह्या बिया.
हो, तुझं काय फ्रीजमध्ये नको ठेवू, नको, वरतीच राहते, काही नाही होत त्याला. तर आता मी याच्यात ना सॉसपॅन मध्ये मस्त बॉईल करून घेते, पाणी टाकते याच्यात आणि मीठ टाकून. तर ना आता याच्यामध्ये मी हळद टाकून घेते थोडीशी. हळद टाकून घेतली आणि पाणी टाकते. आणि थोडस मीठ. तर इथे बघू शकता आता हे ना बॉईल करत ठेवते 10 मिनिट. मस्त बॉईल होऊ देणार, नंतर मग ती भाजी एका जाळीमध्ये काढून आणि थोडीशी हाताने पिळून आणि मग नंतर पुढची रेसिपी दाखवणार तुम्हाला, ते पण सुक्या बोंबीलमध्ये. तर आता मी पटापट पोळ्या करून घेते आणि मग त्याच्यानंतर रेसिपी दाखवते तुम्हाला डायरेक्ट. चला, इथे बघू शकता मस्त भाजी उकळते अशी आपली मोहाच्या फळांची भाजी. तर अजून आपण 5 मिनिट ठेवणार. तर इथे ना मी कांदा वगैरे सगळं कापून घेतलेलं आहे. इथे कांदा आहे एवढा, नंतर याच्यात लसूण कुटून घेतलेला आहे आणि इथे ना बोंबील सुद्धा भिजत ठेवले होते आपले सुकी बोंबील जे केळवा बीचवरून आणलेले. आणि इथे ना जी भाजी आपण उकळवली ना तर ती मी अशी पाणी निथरत ठेवलं त्याचं आणि आता थंड पाण्याने पिळून घेणार नुसतं. पिळून अशी घेते, तुम्हाला दाखवते.
तर इथे सगळी भाजी ना पिळून घेतलेली मी, बघू शकता. जसं आपले फणसाचे कच्चे गरा असतात ना, त्याची भाजी कशी करतो त्याच पद्धतीने वाटतं करायची असते ही. तर ही सगळी पिळून पिळून घेतलेली आहे. मस्त हळदीचा कलर आलेला आहे त्याला. तर एवढी भाजी झालेली आहे. तर आता आपण मस्त भाजी करू आणि तुम्हाला पण दाखवते एकदम डिफरंट स्टाईलमध्ये डिफरंट भाजी. याचे मोहाचे फळं ना जे चॉकलेटी झाले ना, पिकले ना, इतके गोड लागतात. मी खाल्लेले ते लहानपणी खाल्लेले आहेत, पण मग कच्च्या भाजीचे नव्हते खाल्ले कधी, भाजी नव्हती खाल्ली कच्च्या फळांची, पण पिकलेले फळं मी खाल्लेले आहेत. तर चला आता मी ना भाजीला स्टार्ट करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे, आता तेल टाकले त्याच्यामध्ये. मस्त 2-2.5 चमच तेल टाकायचं आहे आणि जास्त सुकीच भाजी करायची, जास्त हे नाही करायची जास्त पातळ. तर इथे मस्त टाकलेलं आहे. तर इथे ना मी चिली फ्लेक्स आणलेली, जी आपले चिली फ्लेक्स नाही म्हणतात, चटणी आणलेली जाड मिरचीची आपल्या करंजाईच्या बाजारातून, ती सुद्धा टाकणार आहे. त्याच्याशिवाय रानभाज्यांना चवच नाही. तर आता मी पहिल्यांदा याच्यामध्ये टाकते लसूण. लसूण टाकलेला आहे मस्त. नंतर टाकायचा आहे कांदा. इथे कांदा मस्त ना असा गोल्डन झालेला आहे. त्याच्यामध्ये मी टाकणार हळद आणि थोडीशी लाल तिखट, कारण दुसरी पण जाड मिरची टाकायची आहे, तर थोडंसं लाल तिखट आणि नंतर बस तेवढंच टाकणार. मसाले वगैरे नाही जास्त टाकणार, कारण ह्या भाज्यांना कसं मसाले जास्त नाही टाकत. आपल्या रानभाज्या असतात ना, हे रानभाज्या वगैरे. तर ही जाड मिरची 1 चमच टाकणार, बस तेवढंच टाकणार आणि मस्त फ्राय करून घ्यायचं सगळं. त्याच्यात टाकणार आहे आपण बोंबील, मस्त भिजवले बोंबील, बघू शकता किती बोंबील मस्त मी साफ करून ठेवले होते.
थोडीशी बोंबील फ्राय होऊ देऊ त्याच्यातच. तर बघू शकता मस्त असे बोंबील झालेले आहे. तर इथे बघू शकता बोंबील असे मी फ्राय करून घेतलेले मस्त, इतके छान दिसत आहे. तर आता त्याच्यात आपल्याला आपली मोहाच्या फळांची जी उकळून पिळून टाकलेली भाजी मस्त ती याच्यात टाकू आपण, मस्त अशी डिफरंट एकदम. तर सगळीकडून आता हे करून घेऊ आपण. वाव, खूप छान दिसते, मस्त दिसते. आता थोडंसं पाणी टाकणार मी. आता मीठ टाकून घेते, हे ठेवून देते सगळं. तर आता मीठ टाकते, मीठ टाकलं नव्हतं ना. मस्त अशी झणझणीत बोंबील टाकून आपली मोहाच्या फळांची भाजी डिफरंट स्टाईलमध्ये एकदम तयार होते छानपैकी. वाव. आता मी ना वाफ काढून घेणार त्याची 2-3 मिनिट, आणि मग आपली भाजी एकदम रेडीच होते. तर झाकून देते आता, वाफ काढून घेते आणि तुम्हाला मी भाजी झाली की दाखवते. आणि आता इथे चहा पण ठेवलाय, मस्त चहा पिणार. तर मला स्वयंपाक झालेला आहे, पोळ्या झालेल्या आहे. आता भाजी झाली की तुम्हाला दाखवते. बघू शकता आपली भाजी मस्त रेडी होते, आपल्या मोहाच्या फळांची भाजी. वाव, अशी यात कोथिंबीर टाकली मी आणि अशी झालेली म्हणजे होते 5 मिनिटात होईल रेडी. तर इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. आता गॅस ऑफ करणार. बघू शकता मस्त अशी सुकी भाजी झालेली आहे तयार, बघू शकता. तर चला गॅस ऑफ करते आणि इथे आपली मोहाच्या फळांची भाजी रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आता आम्ही इथे जेवायला बसलेलो आहे आणि मी आणलेली आपली मोहाच्या फळांची भाजी, त्याच्यामध्ये बोंबील आहे, मस्त वास येतोय. आता खाऊन बघते बरं कशी झाली. आणि विहानला पण दिली, पण त्याला बोंबील नाही आवडत, त्याला भाजीच दिलेली आहे. विहान खाऊन बघ बरं कशी लागते. तरी फळांचीच भाजी खाते मी पहिल्यांदा.
मस्त आहे, खूप भारी लागते. जसे बटाटे लागतात ना त्याच पद्धतीने लागते सेम. अशी तुरट नाही, काही नाही, काहीच लागत नाही. एकदम बटाट्यांसारखीच लागते, बटाटे खातो तसंच. आणि त्यात बोंबील, जसं बोंबील बटाटे खातो ना त्याच पद्धतीने. मस्त चहा ठेवलेला आहे. आता आराम केला होता थोडासा, उठली आणि फणस कापायचं इथं. बोला बोल, थोडंसं इथं काळं होत चाललं, तर कापून घेऊ कसं निघतं कसं नाही. तर चला, पिकलंय ना खूप.
वाटत.
ते लावा हाताला आधी. खराब झालं का?
कालच टाकलं होतं.
तुम भूल गई, तुम इसकी मदद से लोगों की मदद करना चाहती थी। तुमने कहा था, जो भी मेरा दिन उसके बाद है, वो तो मैं ही हूँ।
ते मऊ नको घेतलं
कोई बात नहीं।
झाली हे आण, हे दुधाचं बंद करून घे.
पाहिजे तर.
कडक घ्यायला पाहिजे ना, म्हणून तिने दिलं, देऊन टाकलं पटकन 100ला.
नाही नाही.
फणस कापत होते वैभव, पण पूर्ण ना खराब झालेलं आहे. इतकं पिकलेलं आहे ना, तर ते सुद्धा असं काढता येणार नाही. तर इथे असं ह्या पद्धतीने असं झालेलं आहे, बघू शकता. पूर्ण त्याचे गर सुद्धा काढता येणार नाहीये.
बिया काढून ठेवू आपण.
हा, बिया काढता येतील?
बघू काहीतरी करू जाऊन.
तुम्हीच काढा ते, खूपच पिकलेलं आहे, इतकं मऊ झालंय तर ते हात सुद्धा लावता येत नाही. मला तर बिलकुल नाही, म्हणजे मी जास्त नाही खात, वैभवला जास्त आवडतात फणस गरे. तर ते म्हणे बिया काढून घेऊ, म्हटलं मी तर नाही काढणार, तुम्हीच काढा, कारण ते खूप असं हे झालेलं आहे. पण खूप वाईट वाटतं, एवढं मोठं फळ, एवढं मोठं फणस छान आवडीने घेऊन आलो मस्त त्या दिवशी बाजारातून, आणि पूर्ण खराब निघालं. तर तेच आता इथे चहा ठेवलेला आहे, मस्त चहा पितो आणि बघू आता त्याचं काय करायचं. बिया काढता आलं तर काढू, बिया पण छान लागतात मस्त उकडवून वगैरे मीठ टाकून, आणि नाहीच तर मग फेकून द्यावं लागेल, काही उपयोग नाही. चला बोलते नंतर. तर कालचा व्हिडिओ तुम्हाला मी कंटिन्यू केला नाही नंतर, नंतर लक्षातच नाही राहिलं, कारण दोन तीन कामं होते. आणि ते फणस आहे ना जे कापलं होतं आपण, तर ते पूर्ण खराब झालं होतं, तुम्ही बघितलंच असेल. तर मग काय केलं आम्ही रात्री दोघांनी उचलून गोणीमध्ये आणि पुढे आहे ना ग्राउंड, तिथे एक असं खड्डा आहे त्याच्यामध्ये टाकून आलो. म्हटलं बिया तरी उगतील तिथे. तर खूप वाईट वाटतं, एवढं मोठं फणस आणि खराब होऊन गेलं. तर खरं आणलं आणलं तेव्हाच कापायला पाहिजे होतं.
मे बी ते आधीच खराब असेल, कारण लगेच खराब नाही होत फणस असं. पण कसं काय काय माहिती, कारण त्याचा वास पण, आपण फणस आणलं तर किती वास येतो त्याचा, घमघमाट असं सुटतो, पण त्याचा जास्त वास पण येत नव्हता, गाडीत सुद्धा वास नव्हता आला. आम्ही रत्नागिरीवरून फणस आणलं होतं, त्याचा इतका वास येत होता, इतका छान वास येत होता. तर दोन आणले होते आणि 50-50 रुपयालाच आणले होते, पण मोठ्या साईजचे असे मोठे मोठे होते. तर ते तर बिलकुल खराब झाले नव्हते आणि इतकं छान लागले होते ते. आणि त्याच्यानंतर मागच्या वर्षी इथून आम्ही आणलं होतं, काय म्हणता, मार्केट यार्डच्या पुढे एक आजी बसायची हरसूलची, तर तिने विकायला आणलेलं होतं, तर तिच्याकडून आणलं. ते पण इतकं गोड आणि इतकं भारी होतं. आणि रुपाताईच्या इथे पण झाड आहे फणसाचं, तर तिथून पण तिच्याकडून पण आणलेलं, तर ते पण इतकं छान लागतं, मस्त आहे एकदम. पण हे कसं काय काय माहिती खराब निघालं, एवढं आणलं याच्याने आणि 100 रुपयाचं घेतलेलं, तर खराब होऊन गेलं, तर मग आम्ही टाकून दिलं. तर तेच व्हिडिओ कंटिन्यू करता नाही आला मला, तर म्हटलं आज व्हिडिओचा एंड करू. तर तुम्हाला पूर्ण ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. आणि तुम्हाला मी ती भाजी पण करून दाखवली आपल्या मोहाच्या फळांची. तर खूप करतात ती भाजी. मी खूप जणांना विचारलं की करतात का वगैरे, तर सगळेच करतात ती भाजी. ज्याला मिळाली ते करतातच. तर खूप चांगली आणि आयुर्वेदिक आणि चांगली असते, कॅल्शियम असतं, मिनरल्स असतं भरपूर त्याच्यामध्ये, आणि खाल्ली पाहिजे वर्षातून एकदा. कधीतरी आपण जातो वगैरे भेटते. आपल्या नाशिकला तर नाही भेटणार कधी, गावाकडे गेलं बाजारांमध्ये तेव्हाच ती भेटेल, त्या भाज्या भेटतात. किंवा मग भेटतील तर डायरेक्ट त्र्यंबकच्या आपल्या घाटामध्ये भेटतील, आपल्या जव्हार मोखाड्याच्या घाटामध्ये भेटतील. तर इकडे तर काही भेटणार नाही. तरी इकडे पण नाशिकला पण महोत्सव लागतो रानभाज्यांचा पावसाळ्यामध्ये, तर तेव्हा नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि चांगल्या मस्त भाज्या घेत जा, कारण खूप चांगलं असतं वर्षातून खाल्लेलं, एकदा तरी खाल्लेलं. तर आम्ही दरवर्षी खातोच रानभाज्या, कोणती पण कवळीची भाजी, नंतर तेलाची भाजी, आता मला सगळेच नाव पाठवून गेले. तर जसा पावसाळा येईल ना तसा तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करेलच त्या भाज्या आणि रेसिपी पण दाखवेलच. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते आहे. तुम्हाला ब्लॉग पूर्ण बघायला आवडला असेल आणि रेसिपी आवडली असेल याची, मोहाच्या फळांची रेसिपी, ते पण मस्त सुके बोंबील टाकून, तर नक्की भेटले ना तर नक्की करून बघा आणि नक्की कमेंट करा मला. आणि तुम्ही आता खाल्ले की नक्की मला कमेंट करा की आम्ही पण खाल्ले हे मोहाचे फळं, तर तसं कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक द्या. तुम्ही व्हिडिओ बघतात पण लाईक देत नाही, प्लीज लाईक द्या. तर तेच व्हिडिओ इथे सेंड करते. I hope तुम्हाला ब्लॉग बघायला आवडला असेल. जर ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.